नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे माझ्या किचन चॅनलमध्ये. आज मी घेऊन आली आहे सर्वांनाच उपयोगी पडणारी अशी रेसिपी, अगदी मापही परफेक्ट आहे. आपण जे दिवसभर खातो तेवढे ते पचन होत नाही, कारण आपल्या जीवनशैलीमधून व्यायाम हा कमी झालेला आहे. कारण गृहिणींना तर कामाचा एवढा बोझा असतो की त्यातून वेळ काढणंच शक्य होत नाही. इथे मी 100 ग्रॅम बडीशेप अर्थात सोप मस्त भाजून घेतली आहे. त्याचबरोबर 100 ग्रॅम अजवाईन अर्थात ओवा तोही भाजून घेतला आहे. अजून इथे घेतले आहे 15 ते 20 विलायची, 15 ते 20 लवंग, 1 इंच दालचिनीचा तुकडा. हे भाजायचे नाही आहे, फक्त आपल्याला ते गरम करायचे आहे की जे नरम पडले आहे ते कडक झाले पाहिजे, की त्याची फाईन पावडर झाली पाहिजे. इथे मी विलायची ही सालीसकट घेतलेली आहे. आता हे सर्व ओवा, सोप, विलायची, लवंग, दालचिनी हे सर्व मिक्सरमधून फाईन त्याची पावडर तयार करायची आहे. तुम्हाला जर विलायची सोलून टाकायची असेल तर तुम्ही ती सोलूनही टाकू शकता. आता याची मिक्सरमधून फाईन पावडर तयार A1 मुखवास तयार झाला आहे. रोज 3 ते 4 वेळा 1-1 चमचा खा, पोटात गॅस, अपचन, ॲसिडिटी दूर दूर पळून जाईल.